राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटीची दरवाढ केल्याने सरनाईक टीकेचे लक्ष्य बनले आहेत. आमचं म्हणणं आहे की सरनाईकांनी महामंडळाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं ऐकण्याऐवजी एसटीच्या नुकसानीची प्रशासकीय कारणं शोधावीत. परिवहन मंत्री महोदयांना न सांगता एसटी महामंडळ भाडेवाढ करताय, त्याची मंत्र्याला कारणं दिली जात आहेत, ते आधी समजून घेऊयात. एसटीच्या नुकसानीची प्रशासकीय कारणं आहेत ती म्हणजे एक तर इंधन महाग झालंय, देखभाल दुरुस्ती देखील परवडत नाहीये, पगारवाढ द्यावीच लागेल, दर दिवशी तीन कोटीचा तोटा एसटीला होतोय, महिन्याला त्यामुळे नव्वद कोटीचं नुकसान होतंय.
तेवीस तारखेला सायंकाळी चार वाजता ही भाडेवाढ त्यांनी केली होती, परंतु त्याचा जी आर निघण्यापूर्वीच तुमच्यासारख्या काही पत्रकारांना माहिती कळल्यानंतर त्यांनी मला फोन केला, तोपर्यंत मलाही माहिती नव्हती, म्हणून मी त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी असा निर्णय होऊन पंचवीस तारखेला मध्यरात्रीपासून हा निर्णय आम्ही अंमलात आणू असं मला सांगितल्यानंतर मी त्यांना, कारण ते अधिकार त्यांचे आहेत आणि त्यामुळे त्यांनी ते निर्णय घेतलेले आहेत.